आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यात नक्की चाललंय तरी काय, दहशत माजवत धडाधड फोडल्या 10 ते 15 कार. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाढलेली गुन्हेगारी, टोळीयुद्ध, नशेखोरी यामुळे पुण्यासह पिंपरी चिंचवड शहरामध्ये गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्याचा तक्रारी समोर येत असतात. त्यातच आता पिंपरी BRT रोडवर एका टोळक्याने चक्क 10 ते 15 गाड्यांची विनाकारण तोडफोड केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पिंपरीतील KSB चौकापासून निगडीच्या दिशेने असलेल्या BRT रोडवर नागरिकांनी पार्क केलेल्या 10 ते 15 गाड्यांची तोडफोड करण्यात आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. एका टोळक्याकडून या कारच्या काचा फोडण्यात आल्याची माहिती आहे. या घटनेमुळे कार चालकांचे मोठे नुकसान झाले असून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी दखल घेतली असून कारच्या काचा फोडणाऱ्या टोळक्याचा शोध घेतला जात असून परिसरातील CCTV तपासले जात आहेत.